Hello everyone, welcome to Double O Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस. यासाठी आपल्याकडे एक न्यू अपडेट आलेली आहे. हॉल तिकीट संदर्भात अपडेट आलेली आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. हो, बघा, त्याआधी आपण बघूया होळी आणि रंगपंचमी निमित्त अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका सोबतच सिव्हिल इंजिनिअरिंगचे all direct recruitment batch, N M C, W R D, त्यासोबत एम जी पी वगैरे सगळे बॅचेस आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये स्टार्ट केलेली ऑनलाईन स्वरूपामध्ये स्टार्ट केलेली आहेत. आणि त्यासोबतच हाडी होळी आणि रंगपंचमी निमित्त तुम्ही कोणती पण बॅचेस घेतली, तुम्ही कोणती पण सिव्हिल इंजिनिअरिंगची किंवा हे दिलेली कोणी पण कोणती पण तुम्ही बॅचेस परचेस केली अकॅडमी मधली, तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्येच मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी सुद्धा आहे. ही बॅचेसची व्हॅलिडिटी तुम्हाला एका वर्षापर्यंत आहे. तुम्ही बॅचेस एका वर्षापर्यंत कधी पण बघू शकता. त्यासोबतच तुम्हाला ही ऑफर फक्त सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच व्हॅलिड आहे. तर आपल्याला सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या आपण ऑफरचा लाभ घेऊ शकतो. तर तुम्हाला लवकरात लवकर ऍडमिशन करून हे ऑफरचा लाभ घेतला पाहिजे. तर सध्या अकॅडमीचा नंबर बघा, eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता किंवा तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासोबतच बघा, आपली जी आता अपडेट आलेली आहे नागपूर महानगरपालिकेची, ते आपण आता बघणार आहोत. यामध्ये सांगितलेलं आहे की नागपूर महानगरपालिका रिक्त असलेल्या दोनशे पंचेचाळीस सरळ सेवाची पदे भरण्यात भरण्याच्या दृष्टीने जाहिरात तेवीस बारा दोन हजार रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. या जाहिराती ज्या उमेदवारांनी अर्ज मनपाच्या website N M C Nagpur dot G O N dot in वरून पद्धतीने सादर सादर केलेले आहेत, त्यांना ऍडमिट कार्ड तसेच परीक्षा संबंधाने काही अडचणी असल्यास त्यांनी खालील दर्शविलेल्या प्रमाणे मनपा हेल्पलाईन क्रमांक तसंच टी सी एस कंपनीच्या हेल्पलाईन क्रमांकावर आपल्याला संपर्क करायचे. आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करताना काही पण प्रॉब्लेम आली तर आपल्याला मनपा हेल्पलाईन किंवा टी सी एस हेल्पलाईन क्रमांकावर आपल्याला संपर्क करायचे आहे. मनपा व टी सी एस कंपनीच्या हेल्पलाईन दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत, तुम्हाला सतरा तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंतच तुम्ही पर्यंत सुरू राहणार आहे. सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. आपल्याला काही हॉल तिकीट मध्ये काही प्रॉब्लेम्स आल्यास आपल्याला सतरा तीन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या यापर्यंत तुम्ही कॉल करून तुम्ही याच्या कॉल करून कॉल करू शकता. तसेच ज्या उमेदवारांनी या जाहिरातीत अपात्र ठरल्यास आलेले आहे त्यांची भरलेली राशी परत करण्याच्या कारवाई मनपाकडून करण्यात येणार आहे. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असल्यास तुम्हाला टीसीएस हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आणि एनएमसी हेल्पलाईन सुद्धा नंबर दिलेला आहे. तुम्हाला यावर कॉन्टॅक्ट करून काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासोबतच तुम्ही आता बघा, आपण अकॅडमीमध्ये होळी आणि रंगपंचमी निमित्त ऑफर ठेवलेली आहे. आपल्याकडे कोणती पण बॅच दोन हजार रुपयामध्ये आपण देत आहोत. त्यासोबत आपण वर्षभर व्हॅलिडिटी पण आहे. तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता आणि ही ऑफर फक्त तुम्हाला सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच व्हॅलिड आहे. तर तुम्हाला या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन करायचे आहे. तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग सोबतच या यामधले कोणते पण तुम्ही आपले बॅचेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला त्यासोबत आम्ही बॅचचे फीचर सुद्धा देत आहोत. जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर राहणार आहेत आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेले आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे आणि तुम्ही लेक्चर अनलिमिटेड पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि फक्त दोन हजार रुपयामध्ये आपल्याला कोणते पण बॅचेस भेटणार आहे. त्यासोबत आपण एक वर्षाची व्हॅलिडिटी सुद्धा आहे. तर होळी आणि रंगपंचमी निमित्त जी ऑफर आहे त्याच्या आपल्याला लवकरात लवकर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही eight zero one zero four five seven seven six zero यावर कॉल करून ऍडमिशन करू शकता. त्यासोबत तुम्हाला काही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही अकॅडमीच्या नंबरवर कॉल करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही अपडेट आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.